विद्यार्थी मित्रांनो, अलंकारिक शब्द भाग 2 मध्ये आपण आणखी काही अलंकारिक शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. चला तर पाहूया. पहिला आहे पाताळयंत्री. पाताळयंत्री म्हणजे कटकारस्थान करणारा आणि दुसऱ्यांना त्रास देणारा. त्यानंतर पिकले पान, अतिशय वृद्ध मनुष्य किंवा वृद्धत्व. मग वृद्ध माणसं म्हणतात ना की पिकलं पान कधीतरी गळणार. त्यानंतर पाप्याचे पितर, अतिशय दुर्बळ वा क्षीण मनुष्य, बरोबर, जो अत्यंत दुबळा झालेला आहे त्याला पाप्याचे पितर म्हणतात. पुतना मावशी, बाहेरून प्रेमळ पण आतून कुटील असणारी स्त्री, बरोबर. तर पुतना ही एक राक्षसीन होती आणि जिने कृष्णाला स्तनपानाद्वारे विष देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु कृष्णाने तिचा संहार केला. म्हणून अशी जर व्यक्ती असेल तर तिला पुतना मावशी म्हणतात, जी कटकारस्थान करते, बरोबर. त्यानंतर पाषाणहृदी, निष्ठुर मनाचा, अत्यंत कठोर मनाचा, तो पाषाणहृदी आहे, त्याला काही सांगून उपयोग नाही. पांथस्थ, वाटसरू. पंथ म्हणजे काय? वाट, आणि पांथस्थ म्हणजे काय? वाटेने चालणारा किंवा वाटसरू. पितांबर, नेसावयाची उंची रेशमी वस्त्र. बघा, देवांना पितांबर असतो, बरोबर. त्यानंतर पक्षपात, असमान दृष्टी, म्हणजे एकाला कमी आणि एकाला जास्त देणे, याला पक्षपात म्हणतात. पांढरा कावळा, निसर्गात नसलेली वस्तू, जसं उंबराचं फूल त्याच अर्थाने आहे, जी वस्तू निसर्गात नाही त्याला पांढरा कावळा म्हणतात. पांढरा परीस म्हणजे लबाड, लबाड व्यक्तीला काय म्हणतात? पांढरा परीस. भानामती, भानामती म्हणजे स्त्री जादूगार किंवा हात चलाकी करणारी स्त्री. इंद्रजाल, जी काहीतरी मायाजाल करते, इंद्रजाल करते, अशा स्त्रीला भानामती म्हणतात. त्यानंतर त्राटिका, अतिशय रागीट, कगाच बायको, भांडखोर, बरोबर, तर तिला त्राटिका म्हणतात. त्राटिका ही सुद्धा राक्षसीन होती. पुढे पोपटपंची, अर्थ न कळता पाठांतर करणारा. काही मुलांना पोपटपंची करायची सवय असते, त्याकरता अर्थ समजून घेणं आवश्यक आहे. फाटक्या अंगाचा म्हणजे सडपातळ, अतिशय बारीक असेल तर त्याला म्हणतात फाटक्या अंगाचा. फुटकामणी म्हणजे क्षुल्लक वस्तू, मी त्याला फुटकामणी दिला नाही म्हणजे काय? काहीही दिलं नाही. बापजन्मी म्हणजे सबंध आयुष्यात, म्हणजे बापजन्मी आम्ही हे काम केलं नाही म्हणजे काय? पूर्ण आयुष्यात कधीही काम केलेलं नाही. बापजादे म्हणजे वाडवडील. बारावा बृहस्पती म्हणजे वैर.
किंवा शत्रुत्व, त्याला म्हणतात 12वा बृहस्पती. बुडता काळ म्हणजे ऱ्हास काळ किंवा अधोगतीचा काळ. बोहनी, पहिली रोखीची विक्री, सकाळी सकाळी जी पहिली विक्री होते तिला बोहनी म्हणतात, किंवा दुकान उघडल्या उघडल्या मग बोहनीच्या वेळेला कमी किमतीत पण माल मिळतो थोडासा. त्यानंतर बृहस्पती, बृहस्पतीचा अर्थ बुद्धिमान. बिनभाड्याचे घर म्हणजे तुरुंग, तुरुंगात गेल्यावर तुम्हाला भाडं भरावं लागत नाही म्हणून तुरुंगाला म्हणतात बिनभाड्याचे घर. बोके संन्यासी, ढोंगी मनुष्य. बोका कसा ढोंगी असतो म्हणजे त्याने संन्यासाचं ढोंग घेतलंय, त्याला बोके संन्यासी म्हणतात किंवा ढोंगी मनुष्य. बोलाचीच कडी, केवळ शाब्दिक वचने, म्हण आहे ना, बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात, म्हणजे काय, केवळ शब्दाने बोलणं, कृती करायची नाही. भाकड कथा, असंबद्ध गोष्ट किंवा निरर्थक गोष्टी ज्याच्यामध्ये काही सत्य नाही अशा गोष्टींना म्हणतात भाकड कथा, ज्या कोणी केवळ सांगत आलेला आहे. पुढचं आहे भिजत कांबळे किंवा भिजत घोंगडे, लांबणीवर पडलेले काम. किती दिवस तू भिजत घोंगडं ठेवणार, ते काम पूर्ण करून टाक असं म्हटलं जातं ना. भोळा साम, भोळा साम म्हणजे काय, शंकर किंवा सदाशिव, अतिशय भोळा मनुष्य, त्याला काय म्हणतात भोळा साम. भगीरथ प्रयत्न म्हणजे आटोकाट प्रयत्न, निकराचे प्रयत्न. आता भगीरथ हा पुराणातील ऋषी होता की ज्यांनी असं म्हणतात की स्वर्गातून गंगेला पृथ्वीवर आणलं आणि त्यासाठी कठोर तप केलं होतं. त्यामुळे कुणी कठोर प्रयत्न करत असतील तर त्याला भगीरथ प्रयत्न म्हणतात. भोजन भाऊ म्हणजे भोजनापुरते भाऊ, बिनकामाचे ऐत खाऊ लोक, खाण्यापुरते येणारे. भीष्म प्रतिज्ञा, घोर कठीण प्रतिज्ञा. महाभारतात भीष्माने अविवाहित राहण्याची प्रतिज्ञा केली होती आणि तिचं आजन्म पालन केलं होतं, त्यामुळे अशी प्रतिज्ञा केली तर त्याला भीष्म प्रतिज्ञा म्हणतात. भाऊबंदकी, भाऊबंदकी म्हणजे काय, भावाभावातील भांडणे, त्याला भाऊबंदकी म्हणतात. मायभाषा म्हणजे स्वतःची भाषा, जशी आपली मायभाषा मराठी आहे. मायेचा पूत विलक्षण पराक्रमी, बरोबर, विलक्षण पराक्रमी त्याला मायेचा पूत म्हणतात. मायपोट, बरे वाईट साठवले जाते ते, जसं आईच्या पोटात सर्व गुन्हे जरी असले, अपराध जरी असले तरी ते साठवले जातात, आई त्याला माफ करते, म्हणून मायपोट म्हणजे काय, बरे वाईट साठवले जाते ते. माळावरचा धोंड म्हणजे दगड, न बदलणारा करार, म्हणजे माळावरचा दगड कसा एका ठिकाणी असतो तसं जो बदलत नाही त्या कराराला माळावरचा धोंड म्हणतात. मितभाषी, मित म्हणजे कमी आणि भाषी म्हणजे भाषण, कमी बोलणारा, मोजके शब्द बोलणारा त्याला मितभाषी म्हणतात. जसं मितव्ययी पण आहे म्हणजे कमी खर्च करणारा. मुग्धा, 16 वर्षाच्या आतील स्त्री किंवा कुमारिका, तिला मुग्धा म्हणतात. मुठमती, मुठमतीचा अर्थ मंद बुद्धीचा किंवा वेडसर.
पुढे मराठमोळा म्हणजे साधा सुधा, आडदांड किंवा राकट मनुष्य, त्याला मराठमोळा म्हणतात. मदनाचा पुतळा अत्यंत देखणा पुरुष, श्रीरामाचं वर्णन आहे, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. मयापुरी प्रकार म्हणजे नाटकी प्रकार, कोणी नाटक करत असेल तर म्हणतात मयापुरी प्रकार केला त्यांनी. मल्लीनाथी म्हणजे टीका किंवा एखाद्या गोष्टीतल्या चांगल्यापेक्षा वाईट जास्त सांगणं याला टीका म्हणतात, तिला मल्लीनाथी सुद्धा म्हणतात. मुखस्तंभ म्हणजे मुख दुर्बल, मुखाने न बोलणारा, फारसे न बोलणारा, गप्प राहणारा, न बोलता उभा राहणारा. मुक्ताफळे म्हणजे वेडे वाकडे शब्द, त्यांनी नुसती मुक्ताफळे उधळली, बरोबर, म्हणजे वेडे वाकडे काहीतरी बोलून गेला. बाष्कळ गोष्टी, खोट्या अवास्तव गोष्टी म्हणजे ज्यांना काही अर्थ नाही त्या बाष्कळ गोष्टी. मेषपात्र, फारसा दर्जा व महत्त्व नसलेली व्यक्ती, बावळट मनुष्य, असं मेंढ्याला महत्त्व नाही ना. मिस्किल, खोडकर, खट्याळ किंवा वात्रट, त्याला मिस्किल म्हणतात. मेतकूट, घनिष्ठ मैत्री, दाट मैत्री. मधाचे बोट, खोटी आशा म्हणतात, त्याला मधाचे बोट दाखवू नको, तू ते काम पूर्ण करणार आहेस का. पुढे मृगजळ, केवळ आभास किंवा वाळवंटामध्ये आपण दूरवर पाहिला असता उन्हात आपल्याला पाणी असल्याचा भास होतो, त्याला मृगजळ म्हणतात. म्हणजे केवळ आभास, सत्य नाही, जे खोटं आहे त्याला मृगजळ म्हणतात. मर्जीतील माणसं म्हणजे विश्वासातली माणसं. मंथरा, दुष्ट स्त्री. मंथरा हे रामायणातलं पात्र आहे. ती कैकेयीची दासी होती. तिने कैकेयीच्या मनात भरताला राज्य मिळावं व रामाला 14 वर्ष वनवासाला पाठवावं ही गोष्ट सांगितली. त्यानंतर मारुतीचे शेपूट, लांबत जाणारे काम, म्हणजे मारुतीची शेपटी कशी आग लावली तेव्हा लांब लांब होत गेली, त्याप्रमाणे एखादं काम जर लांबतच जात असेल, पूर्णच होत नसेल तर त्याला मारुतीचे शेपूट म्हणतात. राक्षस वेळ म्हणजे तिन्ही सांजेची वेळ, बरोबर. रडत राव, रडत राऊत कोणाला म्हणतात तर भीतीपोटी प्रत्येक गोष्टीला नकार घंटा वाजविणारा घाबरट मनुष्य, म्हणजे कोणतंही काम करा त्याला सांगा तो त्याला नकारच देणार, त्याला म्हणतात रडत राव. रामबाण औषध म्हणजे अचूक गुणकारी किंवा त्याच्यावरील उकल, म्हणजे एखाद्या गोष्टीवर आपण जर अचूक गुणकारी उपाय सांगितला तर ते त्याचं रामबाण औषध झालं. रुपेरी बेडी, चाकरी किंवा नोकरी, त्याला रुपेरी बेडी म्हणतात. बेडी म्हणजे काय, साखळी. नोकरीत राहणाऱ्या मनुष्याला आपल्या मर्जीप्रमाणे वागता येत नाही.
म्हणून चाकरी किंवा नोकरीला रुपेरी बेडी म्हटलेलं आहे. लंकेची पार्वती, अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री. आता शंकर स्वतः विरागी असल्यामुळे पार्वतीच्या अंगावर सुद्धा दागिने नव्हते, त्यामुळे जी लंकेत आहे म्हणजे वैभवात आहे पण अंगावर स्त्री नाही, हे नाही, दागिना नाही, तिला लंकेची पार्वती म्हणतात. लखोटा म्हणजे बंद केलेले पत्र. त्यानंतर लंगोटी मित्र, बाळमित्र किंवा लहानपणापासूनचा मित्र, त्याला लंगोटी मित्र म्हणतात. लंब कर्ण म्हणजे लांब कानाचा गाढव किंवा बेअकली मनुष्य जो असेल, मूर्ख, त्याला लंबकर्ण सुद्धा म्हणतात. पुढे लोखंडाचे चणे म्हणजे कष्ट करणे, फार कष्ट करणे. चणे खावे लोखंडाचे म्हणजे ही अशक्य गोष्ट आहे, म्हणजे खूप कष्ट करावे लागतात. लाजाळूचे झाड, अत्यंत लाजाळू व्यक्ती, तिला म्हणतात लाजाळूचे झाड आहे ती. वाहती गंगा म्हणजे आलेली संधी. वाहत्या गंगेत हात धुतले म्हणजे काय, आलेल्या संधीचं सोनं केलं, फायदा केला. वाटाण्याच्या अक्षता म्हणजे नकार. त्याने त्याला वाटाण्याच्या अक्षता दाखवल्या म्हणजे काय, नकार दिला. वचनाचा खरा, बोलल्याप्रमाणे वागणारा किंवा सत्यवचनी, हरिश्चंद्र. वरदवाणी, आशीर्वादाचे शब्द. वरद म्हणजे काय, आशीर्वाद, आणि वाणी म्हणजे शब्द, बरोबर. वरद विनायक म्हणतो ना, आशीर्वाद देणारा विनायक, तसं. वाऱ्यावर वरात म्हणजे बेजबाबदारीचे काम. आता वरात वाऱ्यावर निघाली तर ती कुठेही भरकटणार ना, म्हणजे बेजबाबदारपणे वागणारा, त्या कामाला वाऱ्यावरची वरात म्हणतात. वळचणीची पाल, चोरून बोलणे ऐकणारा. अडगळीची किंवा वळचणीची पाल म्हणजे कुणीतरी चोरून बोलत असेल तर त्याला म्हणतात. विभूती म्हणजे लोकोत्तर पुरुष, लोकांपेक्षा वेगळे, रामकृष्ण किंवा बुद्ध हे लोकोत्तर पुरुष होते. वामन मूर्ती, ठेंगू मनुष्य किंवा बुटका, त्याला वामन मूर्ती म्हणतात. वामन मूर्ती हा भगवान विष्णूचा अवतार आहे. वामन अत्यंत बालरूप घेतलेलं. व्युत्पत्ती म्हणजे उगम, बरोबर. एखाद्या शब्दाची उत्पत्ती कुठून झाली, उगम कुठून झाला, बरोबर. त्यानंतर वैरण, ज्वारीचे ताटे किंवा सुकलेले गवत जे असतं ना ज्वारीचं, त्याला म्हणतात वैरण. पुढे वामकुक्षी, दुपारच्या जेवणानंतर घेतलेली थोडीशी झोप. सर्वांची जेवणं झाली व तात्यांनी वामकुक्षी केली. शनीचा फेरा, संकट परंपरा. शनीचा फेरा आला आणि सर्व बदललं. शिराळ शेटींचे राज्य म्हणजे अल्पकाळ टिकणारी सत्ता, जिला फार वेळ लागत नाही संपायला. शरपंजरी, मृत्यूशय्येवर असणारा, त्याला म्हणतात शरपंजरी. म्हणजे शरपंजरी असताना भीष्माने कृष्णाचा उपदेश ऐकला. बिन बुडाचे भांडे, म्हणजे भांड्याला बूड नसेल तर भांडं हलत राहील ना, त्यामुळे थोडी स्थिरता नसेल तर त्याला काय म्हणतात, त्या गोष्टीला बिनबुडाचे भांडे म्हणतात. अरण्य पंडित म्हणजे मूर्ख मनुष्य. आता अरण्यातला पंडित म्हणजे अरण्यात पंडिताचा उपयोग आहे का, म्हणजे तो मूर्ख आहे. शकुनी मामा, कपटी आप्त, कपटी मनुष्य, आपल्या जवळचाच नातेवाईक आहे पण तो कपटी आहे तर त्याला शकुनी मामा म्हणतात, लावालावी करणारा, बरोबर. म्हणजे महाभारतातील एक पात्र आहे की ज्याने कौरव आणि पांडवामध्ये वैर निर्माण केलं, तो शकुनी मामा. सिकंदर म्हणजे काय, भाग्यवान. आणि सिकंदर नशीब म्हणजे चांगले नशीब, भाग्यवानाचे नशीब. शुक्राचार्य व्रतस्थ, व्रतस्थ म्हणजे व्रत धारण केलेला मुनी किंवा कृश मनुष्य, कृश म्हणजे अत्यंत व्रत धारण, व्रतामुळे अत्यंत बारीक झालेला मनुष्य, त्याला शुक्राचार्य म्हणतात. शूर्पणखा कुरूप अशी स्त्री, ही रामायणातील पात्र आहे की जिचं लक्ष्मणाने नाक कापलं होतं. त्यानंतर मग रावणाची बहीण होती ती, त्यामुळे रावणाने सीतेचं हरण केलं आणि पुढे रामायण घडलं. शुंभ धडधाकट पण निर्बुद्ध व्यक्ती. शुंभ हा राक्षस होता आणि अत्यंत निर्बुद्ध होता, चांगला धडधाकट होता तो, म्हणून त्याला अशा मनुष्याला शुंभ म्हणतात. 100 नंबरी अस्सल किंवा उत्तम, 100 नंबरी सोने म्हणजे काय, अत्यंत उत्तम दर्जाचं सोनं. पुढे शेंडेफळ शेवटचे अपत्य, सर्वात शेवटी जन्माला आलेलं जे मूल असेल त्याला शेंडेफळ म्हणतात. शल्य म्हणजे मनाला टोचत राहणारे दुःख किंवा सल. शेंदाड शिपाई, भित्र्या मनुष्याला शेंदाड शिपाई म्हणतात. श्री गणेशा प्रारंभ, आरंभ, ओनामा म्हणजेच काय, श्री गणेशा किंवा सुरुवात. समुद्र मेखला, पृथ्वीला समुद्र मेखला असं म्हटलेलं आहे, म्हणजे जी समुद्राने न्हावून निघालेली आहे. सरोजिनी कमळांचा समूह, अनेक कमळांचा असतील तलावात तर त्याला सरोजिनी म्हणतात. साखरेची सुरी, वरून दिसायला गोड पण घातकी मनुष्य, बरोबर, साखरेची सुरी. सात गुणांचा खंडोबा, सर्वात दुर्गुण व्याधी असलेला मनुष्य ज्याच्यामध्ये खूप सारे वाईट गोष्टी आहेत त्याला सात गुणांचा खंडोबा म्हणतात. साडेसाती आपत्तीचा काळ, शनीची साडेसाती असते ना, म्हणजे संकटाचा काळ, त्याला साडेसाती म्हणतात. सरड्याची धाव, बुद्धीचा तोकडेपणा, म्हण आहे ना, सरड्याची धाव कुंपणापर्यंत, म्हणजे त्याची बुद्धी तेवढी आहे तो तेवढंच काम करणार. रामराज्य सुखाचे राज्य, रामराज्य आले म्हणजे सुखाचं राज्य आलं. सूर्यवंशी उशिरा उठणारा, सूर्य उगवल्यावर उठणारा तो सूर्यवंशी.
पुढे सव्यासाची, उलटसुलट काम करणारा, बरोबर, त्याला सव्यासाची म्हणतात. साता समुद्राच्या पलीकडे ठेवणे म्हणजे जपून ठेवणे. ती वस्तू मी साता समुद्रापलीकडे ठेवली आहे म्हणजे आता कोणाला मिळणार नाही. स्मशान वैराग्य, तात्पुरती विरक्ती, तात्कालीन वैराग्य. स्मशानात गेल्यावर सर्वांना जीवन क्षणभंगूर आहे असं वाटतं, पण तिथून आल्यानंतर लोक परत मौज मजा करू लागतात, म्हणून ते तात्पुरतं वैराग्य त्याला म्हणतात स्मशान वैराग्य. धुतले सुजले भूत, प्राप्तीसाठी उत्कंठित झालेला मनुष्य. एखादी गोष्ट प्राप्त करायची मग अत्यंत उत्कंठ झालेला आहे, आताच मिळालं पाहिजे, त्याला सुजले भूत म्हणतात. सरकारी पाहुणा, कैदी. कैद्याला काय म्हणतात? सरकारी पाहुणा, कारण सरकारच त्याचं सर्व काही पाहतं. सोन्याहून पिवळं, फार उत्तम, बरोबर. ते लग्न झालं तर सोन्याहून पिवळं होईल म्हणजे उत्तम होईल. सुळावरची पोळी, जीवन धोक्यात घालून होणारा फायदा, सुळावरची पोळी. सांबाचा अवतार, भोळा माणूस, बरोबर. हत्तीचे मढे, आवाजवी बोजड प्रकरण. आता म्हणजे अत्यंत कठीण काम आहे आणि जे लवकर त्याची उकल होणार नाही त्याला अवाढव्य काम असेल असं, तर त्याला हत्तीचे मढे म्हणतात. हरिश्चंद्र सत्यवचनी मनुष्य. हरिश्चंद्र हा राजा होता आणि त्याने इंद्राला स्वप्नात आपलं राज्य दिलं होतं, पण त्याचं पालन केलं नंतर त्याने. हातचा मळ, सहज करता येण्यासारखे काम, सहज होऊ शकणारी गोष्ट, म्हणजे ते काम तर माझ्या हाताचा मळ आहे. हरीचा लाल, चैनी खुशाल चेंडू व्यक्ती, त्याला म्हणतात हरीचा लाल. हमखास म्हणजे खात्रीने. आणि चांगुल चालन, स्वार्थासाठी केलेली खुशामत, बरोबर. कामापुरतं गोडगोड बोलणं याला म्हणतात चांगुल चालन. तर मित्रांनो, शब्दांचे अर्थ नीट समजून घ्या आणि त्यानंतर त्यांचं लेखन करा, वाचन करा, म्हणजे तुम्हाला ह्या घटकावरील जे प्रश्न परीक्षेत विचारले जातात ते सहजच सोडवता येतील. धन्यवाद.